जिंदाबाद. अखिल भारतीय किसान सभा जिंदाबाद. वाढवण बंदर रद्द करा.
डहाणू विधानसभा मतदारसंघाचे माकपाचे आमदार विनोद निकोले यांच्या नेतृत्वाखाली डहाणू प्रांत कार्यालयावरती काल विविध मागण्यांसाठी धडक मोर्चा काढण्यात आला होता. यामध्ये वन जमिनी कसणाऱ्यांच्या नावे करा, पीक पाहणीची नोंद करून 7/12 शेतकऱ्यांच्या नावे करा, शेतकऱ्यांचे आणि शेतमजुरांचे कर्ज माफ करा, पेसा कायद्याप्रमाणे 17 संवर्गात असलेल्या रिक्त जागा भरा, पॉवर ग्रीडमध्ये संपादित केलेल्या जमिनींचा मोबदला देण्यात यावा, वृद्ध निराधार पेन्शन निधीत वाढ करण्यात यावी, शेती आणि पिण्यासाठी धरणाचे पाणी शेतकऱ्यांना पुरवा, शेतमाल रास्त भाव मिळवून देण्यासाठी गावात पेंढा पावळी केंद्र उभारा, डहाणूचा रस्त्यावरून 20 टन क्षमतेपेक्षा जास्त वजनाची वाहतूक आदेशाची अंमलबजावणी करा, अशा विविध मागण्यांसाठी कम्युनिस्ट पक्षाने डहाणू उपविभागीय अधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला होता. डहाणू पारनाका ते डहाणू उपविभागीय कार्यालयावर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने आमदार विनोद निकोले यांच्या नेतृत्वाखाली हजारो स्त्री पुरुषांचा मोर्चा काढला होता. या मोर्चात चंद्रकांत घोरखाना, रडका कलांगडा, दत्तू दुमाडा, लक्ष्मण राबड, देवराम दळवी, मीना गहळा तसेच आदी नेते पुढारी तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पुत्रांना उद्ध्वस्त करणारे वाढवण बंदर रद्द करा. पालघर जिल्ह्याला उद्ध्वस्त करणारे वाढवण बंदर रद्द करा. मच्छीमारांना देशोधडीला लावणारे वाढवण बंदर रद्द झालंच पाहिजे. 6000 एकर, 6000 एकर म्हणजे किती एकर झाली? आपल्याला 1 एकर द्यायला फॉरेस्टवाले किती करतात? समुद्रात 6000 एकर मध्ये भराव करायचा आहे. किती डोंगर लागतील? तुमच्या बाटापासून आणायचे आहेत. आलेत का तिकडे धामणगावकरच का नाही आलेले आहेत? तुमच्या बाटापासून सांगतो आणायचे आहेत सर्व. आमच्या इकडे डोंगराची माती नेली. हा बघा मागेला इकडे फिरतो बघा कर. ह्याला सांगितलं सर्व मांगेली घेऊन हा एकटाच आलाय आज. हा ती माती का तर समुद्रात टाकायची. मी कैनाडला गेलो एक दिवशी आणि भाषण केलं, तर आपलाच एक आदिवासी बांधव, तो आपल्या पक्षाचा कार्यकर्ता नाही, तो दुसऱ्या कोणत्या तरी पक्षाचा. तर मी भाषण करून सांगितलं की हा डोंगर नेणार आहेत, तर हा परत त्याच लोकांना काय सांगतो, सर्वांना असं सांगा नाण्याचा एकच नियाचा आहे. सांगा सरकारी नोकरीमध्ये कोण कोण आहे, कोणाला सरकारी नोकरी? गवळी साहेब आहे, तुम्ही हात वरती नका करू. कोणाला नाही?
चांगल्या कंपनीमध्ये जिथे 20, 25, 30 हजार रुपये पगार आहे, असा कोणी कंपनीमध्ये आहे का? कोणी नाही आहे. हे मी त्यालाच पण विचारलं, कोणाकडून असं उत्तर नाही आलं का मी चांगल्या नोकरीला आहे, मी चांगल्या कंपनीमध्ये आहे, असं कोणीही नाही सांगितलं. पण तरी आपण जगतो की नाही? अरे तरी तुम्ही जगता की नाही? कशावर जगता? जमिनीवर. आपला फॉरेस्ट प्लॉट, आपली वर्कर जागा, आपली देवस्थान जे आपला कब्जा आहे, इनामी जागा आहे, ह्या जागेवर आपण जगतो. तर आपल्यात पण आता फार शिकलेले आहेत ना. कोण सांगतो मी डॉक्टर झालो, कोण सांगतो मी वकील झालो, हा कोणी म्हणतो मी इंजिनियर झालो. हो, फार चांगली गोष्ट आहे. पण तू डॉक्टर झालास, तू इंजिनियर झालास, तू वकील झालास, तुला कोणी शिकवलं? तुझ्या आई वडिलांनी. पण तुझ्या आई वडिलांना जी जमिनीची दोन खाचरे दिलेली आहेत ती लाल बावटाच्या चळवळीने दिलेली आहेत, हे तू विसरू नको.
तर यावेळी माकपचे ज्येष्ठ नेते सीताराम येचुरी यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. तर डहाणू उपविभागीय अधिकारी सत्यम गांधी यांना निवेदन सादर करून त्यांच्याशी चर्चा केली. News police reporter Ashraf Khan, Dahanu.